अहो या ना.
हा.
काय माग माग करताय, या पटकन.
हा हा आलो.
हा या. काय दमाने चालतंय आता, काय कराव आता, सोंग करायला लागले का? चला. असं काय करायला लागले, कुत्र माग लागले ग आता.
दम नाही लागला मला. हे पायऱ्या मोजीत होतो मी.
आन. मोजले का मग?
हा, दम बिम तसलं नाही.
कुठं न्यायचं आणि कुठं नाही तुम्हाला, मला काय समजतच नाही. अहो तुम्हाला एक बोलायचंय मला.
बोल ना.
सांगाल सांगाल म्हणलं पण सांगितलंच नाही तुम्हाला.
काय? अरे तू बोल फक्त.
खरं बोलू?
अरे तू शब्द टाकायचा आणि मी झालायचा. मी लय डेंजर आहे. हा, अरे तुझ्यासाठी तू सांग फक्त.
हा ना, मला आता तिथं जेजुरीत उचलून नाही घेतलं, आता तुम्ही इथं उचलून घेणार ना मला? काय झालं आता?
जेजुरी? अगं तेव्हा तू 35 किलोची होती.
मग आता किती किलोचे आहे? 35 किलोचे आहे ना.
अगं तुझ्या 35 किलोच्या एक एक तांगड्या असत्या ना आता.
काय बोलताय, तुम्हाला बायकोशी काय बोलाय कळतंय का? माझं 40 किलो वजन आहे, मला काय माहित नाही.
आता मला
तिथं घेतलं ना, आता मला इथं उचलून घ्यायचंय.
40?
हो.
अगं तुझ्या एवढं बकरू कापलं होतं ते 50 किलोचं पडलं, आणि तू कुठल्या अंगाने 40 किलोची?
तुम्ही माझी चेष्टा उडवताय का?
चेष्टा नाही, इकडं माझं पार
तुम्ही तर म्हणला तुझ्यासाठी काय होन.
काही म्हणजे असलं कुठं काही करायला होती.
नेणार आहे का नाही सांगा.
अगं सोपं आहे काही, इकडं मलाच माझं उचला ना वज, आणि तुला कुठं नेऊ? नसतोय मेळ लागत.
का?
नाही नाही नाही, दुसरं काही सांग तू.
नाही, मला वरती घेऊन चला.
नाही नाही, तू एक दिवस पॅन्ट शर्ट घालून राहा आणि मी लुगडं नेसून राहतो, हे नाही जमायचं.
ती तुमची नाटकं घरी ठेवा, मला काय माहित नाही. तसलं बनवा बनवीचा खेळ अजिबात नाही करायचा. मला नेणार आहे का नाही सांगा.
अगं सोपं आहे काय?
मी इथंच बसणार.
हो.
म्हणणार आहे द्या भिक्षा.
ए अरे असं नको करू, माणसं बिनसं.
नाही.
ए ए
अ द्या असं म्हणणार आहे.
अरे नेणार आहे का म्हणजे?
नेणार आहे का नाही? हा,
तू ने बरं मला.
तुम्ही बोलले असते तर मी नेलं असतं ना. आधी माझा हट्ट पुरवा, मग मी तुमचा पुरवते.
नाही ना, तू ने ना मला उचलून, एक पायरी ने मला उचलून ये. हा हा हा, मग तू काय बारकी, तू काय बारकीला ठरणी आहे का?
तुम्ही काय बारकी आहे बी? 80 किलोचा मी मग
हा नको करू तू, माणसं बिनसं बघते कायला असं करते तू?
मी हो ह्यासाठी चालले, मी इथंच बस.
ह्याच्यासाठी आणले का मला इथं? अरे तू एक काम करतो, मी तुला आहे ना डोली आणतो, त्याच्यात बस आणि मग आपण नेऊ तुला उचलून वर.
<laughs>
का हो ताई? ओ ताई.
अयो.
बाई काहून रडते हो?
पाय मुरगाळलाय त्यांचा.
हा का? काय नाही, मग साईडला बसा की जरा वेळ.
हा तेच.
अहो नाही, मला उचलून नेत नाही ते. चला ना हो.
का हो? न्या की उचलून त्यांना.
अहो चेष्टा करताय का ताई?
मग
नाही तुम्ही ठीक आहे, ते केवढे बघा ना तुम्ही.
मग आता इल्ले आता का?
नाही तसं नाही.
तुमचं तुमचं बघा ना.
अहो पण हे आता काय, अहो तुम्ही जरा आहे ना आकारमान वस्तुमान भौतिक शास्त्र बहुतेक कच्च दिसतंय तुमचं, जरा बघून बोला ना तुम्ही. हा
अहो पण न्यायचं उचलून, त्यात एवढं काय, बायकोची ना तुमची.
यांना काय बायकोची मायाच नाही.
मग
आता कसं करायचं सांगा तुम्ही. ए बाई ए चल ना,
नाही मी येणार नाही इथंच बस.
अहो न्या, दोन पायऱ्या तरी उचलून न्यावा.
न्या की दोन पायऱ्या, एवढं काय त्यात?
चालतंय ना तुम्हीच.
आम्ही कसं काय नेणार, आमचा काय संबंध आहे?
मग तुम्ही तुमचं बघा ना. यायला चांगलं मला वाटलं सल्ला द्या तर तुम्ही लाका चेष्टाच लावली. हे
तुम्ही उचलून दाखवा तुमच्या बायकोला.
ते उचलतात, त्यांचं काय नाही.
हा, माझं काय नाही, मी उचलून नेऊ शकतो वर.
दाखवा, न्या उचलून.
उचला बरं.
आणि तुम्ही नेणार का मी उचलून नेल्यावर?
हा नेन.
बघा बरं.
हा
बघा बरं ताई,
हा
तिथपर्यंत जायचं.
नेतील ते, त्यांचं काय.
जाऊ का?
चला आता उचला, चला मला पण न्या, चला लवकर. अयो चला.
होय अगं त्याचं ठीक आहे, तुला कुठं न्या, ती पोरगी बघ तू बघ. हा
मी म्हातारी झाली का असं म्हणायचंय का तुम्हाला?
अगं तुला वाळलेली डाळ आणि भिजावलेली डाळ फरक कळतो का? हा हा मग ते कळत असला तर तू अशी माग नसती लागली.
नाही कळत तुम्हाला, कळतो का? का?
ह्या रमाई द्याचं पोत एवढं मोठं उचलून नेऊ का मी? बर
हा मैद्याचं पोत. बघा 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 ते किती प्रेम होतं चाललंय त्या दोघांचं. नेलं ना त्यानं त्याच्या बायकोला.
नाही रे
नाही तर मग काय काय तुम्हाला ते काय काय दिसतंय
आता तू म्हणती तर आहे ना करतो बरं का एक प्रयत्न, पण हे बघ शेवटचा प्रयत्न, नाही जमलं तर आपला पाहिलो आणि बार काय असं समजायचं बरं का.
आता? काय कुस्ती खेळता का माझं मग?
अगं तसं नाही, उचलून घ्यायला जजमेंट घ्यायला लागतंय असं.
हा घ्या.
तोंड कुठं शेपूट कुठं?
स्टेप बीप आणून देऊ का तुम्हाला?
नाही नाही नाही
जन्मेन घ्यायला राहू द्या, काय नको. चला मला नाही तुमच्या सोबत बोलायचं पण आणि येणार पण नाही, मी इथंच बसणार आहे वर.
अरे हे एक शेवटचा प्रयत्न
हा घ्या बर. अगं खांद्यावर नाही सांगितलं, असं घ्यायचंय.
असं.
हा
अगं बाबू शेवटचं कुत्र्याचं पिल्लू.
त्यानं कसं नेलं, त्यानं कसं नेलं त्याच्या बायकोला?
हा चल.
आवो पाय नाही ओ, असं उचला. तुम्हाला जमतंय का नाही? माझं ठेवचाल काना बिना मोडून, मला ठेवचाल आदू करून, तुम्ही काय दुसरी बायको करचाल. नको राहू द्या सरका, अजिबात नाही सरका, जाऊ तिकडे. नको नको चला,
नको ना, नाही तुझी इच्छा असेल तर घेतो मी उचलून एकदा.
नको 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 नको, जावा जावा जावा.
नको वय. अगं चल ना घेतो. नाही तू अजून मला कमजोर नको समजू,
हा मला माझे हाड मोडून ठेव चाल की कमजोर.
तशी लय ताकद आहे माझ्या.
हा हाय ना, आता बोलायला कसं पोपटागत बोलतोय, मगाशी कुठे गेलता?
नाही ये ना एकदा तू घे.
नाही बाबा.
जा.
नको.
किती प्रेम आहे तुमचं माहिती आहे मला.
अरे नाही, इथं थोडं थो थो.
बसा तिथंच.
गेली का नाही?
भोपळा.
<laughs>
अहो या पटकन आता काय?
आला हा.